नमस्कार मित्र हो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण मी शूट केलेल्या खऱ्याखुऱ्या खारुताईचा व्हिडिओ पाहत थोडीफार खारुताईची माहिती आणि मी स्वतः खारुताईवर लिहिलेले मराठी गाणे, त्या गाण्याच्या दोन ओळी मी ऐकवणार आहे. पूर्ण गाणे नंतरच्या व्हिडिओत तुम्हाला ऐकावयास मिळेल, कारण ह्या व्हिडिओचे सेटिंग फक्त 1.5 मिनिटांचेच असते. तसेच उर्वरित माहितीसुद्धा तुम्ही दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनेलवर सर्च करून ऐकावायची किंवा पाहावायची आहे. चला तर मग माझं गाणं ऐकूया. खारुताई खारुताई कोणत्या दुनियेत तू, खारुताई खारुताई कोणत्या दुनियेत तू, रानावनात भटकतेस झाडावरून खाली तू, रानावनात भटकतेस झाडावरून खाली तू. खारुताई खारुताई कोणत्या दुनियेत तू, खारुताई खारुताई कोणत्या दुनियेत तू, रानावनात भटकतेस झाडावरून खाली तू, रानावनात भटकतेस झाडावरून खाली तू. मित्र हो, झाडावरून खालीवर सरसर धावणारी खार सर्वांनाच माहिती आहे. खारुताईलाच शेकरू असेही म्हणतात. महाराष्ट्राचा राज्यप्राणी म्हणून खारुताईला सर्वोच्च स्थान मिळाले आहे. खारीच्या संरक्षणासाठी 21 जानेवारी हा दिवस जागतिक खारुताई दिन म्हणून साजरा केला जातो.